आणि पालकत्व खांद्यावर मी दोन हजार सहा पासून आणि लढाई ही सर्वसामान्य जनतेच्या अस्तित्वाची आहे त्यावेळेस जे आंदोलन शेवटलं त्याच्यानंतर मुंबईला आपण गेलो मुंबईला पालकमंत्र्यांसमोर बैठक झाली अनेक उपाययोजनामध्ये आपण चर्चा केली आणि तिथून आपण शे अनेक शब्द घेतले ते आपण प्रामाणिकपणे पूर्ण प्रयत्न करत होतो पण तू त्याच्यातून काही ठिकाणी थोडंफार यश येत काही ठिकाणी अजून यायचं बाकी आहे बरं हल्ली एवढं धावता फलक आहे जगाचा वेगवान की आपण आंदोलन सोडलं की लगेच दोन दिवसात लोक होतं साहेब त्याचं काय झालं बोला याचं काय झालं बोला नक्का आंदोलनाचा फलित सांगा आता साहेब आपल्याला पडले नराच का नरा नर आणि मादी हा नंतरचा भाग समस्याचा निराकरण साठी आपण जेवढे काही डायलॉग केले सर्वांनी मिळून ते लोकांच्या किती झाले किती सुरक्षित आपण पिंपरी पिढ्यांची घटना हृदय राबत राहिली की त्याच दिवशी अंतविधीला डाग दिला आणि मी लगेच तातडीने उपोषणाला बसलो शिवाय ज्या ठिकाणी बसलो तिथं मी माझ्या डोळ्यासमोर मी जाताना पाहत होतो साहेब असे जायचे यायचे माझ्याकडे बघायचं मी त्याच्याकडे बघायचं काय खापण्याचं काम होता लोक मला म्हणतात वेडा आहे ठार वेड आहे ठार वेडा आहे वेडा आहे का मात्र बिबट्याला थांबवल्याशिवाय मी शांत बसताना हा शब्द कालय होता आज आहे आणि उद्या राहील थांबू आपण त्याला आता ते लस आपण पाठवलंय सध्या लस बंदीच तर ठीक आहे हा एक भाग झाला त्यातला आपल्याला कमीत कमी दहा बारा प्रयोजन करायचे वेगळे वेगळे त्यातला हा विस्तारीकरणचा एक आहे अठरापासून तर आता दोन हजार चोवीस संपली आता अडथाशी त्याला कुदळ मारली जे सहा वर्ष आपली वाया गेली खर तर दूरदृष्टीचा ज्यावेळेला आम्ही विचार केला त्यावेळेला अतिशय मला अतिशय गायची सवय काम करायची विलंब ठीक आहे अडचणी कुठल्या क्षेत्रात नाही कुठलं क्षेत्र असेल की त्याला अडचण नाही मी आपल्याला सांगतो की या बिबटच्या निवारा केंद्रामध्ये ज्यावेळेस जखमी होऊन म्हणजे एखादा मोटरने उडवला एखादा बिबट्या किंबहुना तो विरीत पडला तर त्याच्यावर यू पद्धतीचं हॉस्पिटल असलं पाहिजे याचा विचार तरी अख्ख्या भारतात केला का हो माणसाला दवाखाना लागतो प्राण्याला लागत नाही का यू ऑपरेशन थिएटर असेल अत्याधुनिक पद्धतीचं हॉस्पिटल इथं निर्माण करणारा मी पहिला आमदार तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपण करून दाखवलं सातपुला साहेब नवीन आले होते माझं ना नावच त्याच्यामध्ये नव्हतं मी त्यांना म्हटलो साहेब तुम्ही नवीन चार्ज घेतला याचा निर्मित करा शरद आहे आणि नावासाठी आम्ही करत नाही पण हे कोणी केलं हे कळलं पाहिजे आता काल सुद्धा कोणीतरी प्रोटोकॉल माझ्या आधीच दिला माझी विनंती आपल्या खात्याला एवढीच आहे एकोणीस ज्यावेळेस मी शासन चालवलं मला विचारल्याशिवाय आणि मला पत्रिका दाखवल्याशिवाय म्हणजे कच्चा ड्राफ्ट दाखवल्याशिवाय त्याला अनुमती मिळाली नाही तुम्ही का ते करा आता या अजिंक्यचा राग आला बिचारा तो म्हणतो दादा आम्ही कोण ऐक इथं बसून बाबा अधिकार आहे सर्वांचा ही लोकशाही सर्वांची आहे ना सर्व जाती धर्माची आपण सर्वांना मानतो सर्वांना बरोबर घेऊन जातो मला यातलं काही माहीत नाही मी काल मीटिंगमध्ये परवानगी दिली की उद्या भूमिपूजन करून टाका मी येतो सकाळी अकराची वेळ द्या सातपती साधारण काढवा पण तुम्ही मला जर स्पेसिफिक पाठवलं असं म्हटलं याच्यामध्ये काय आवश्यक तर मी सांगितलं असतं की याच्यामध्ये अमोल कोल्हे साहेब आवश्यक आहे याच्यामध्ये शिवाजी राडो पाटले आवश्यक आहे याच्यामध्ये अफुल बिंके साहेब आवश्यक आहे याच्यामध्ये आमचं आज काय आवश्यक आहे आम्हाला सर्व ना बरं माझा किती आग्रह केला तर माझ्या कामाची पद्धत ही तुमच्या सगळ्यांपेक्षा वेगळी आहे मी आपल्याला सांगतो हे जे तुम्ही सर्व जे मांडताय ना याचा पुरेपूर मी माझ्या आयुष्यामध्ये विचार करून सर्व पद्धतीचा विचार करून याच्यामध्ये काम करतो बेवटच्या केली आपण जे बनले आहे पण त्याच्यामध्ये सांग का पाच वर्षामध्ये मी झोपलो कुठे हे सगळे प्रस्ताव नेण्यासाठी किती वेळा भेटलो वर गेलो दिल्लीला तीन वेळेला त्याच्यानंतर मी आता सगळ्यात शेवटचा आता नवीन जे काय आता प्रस्ताव आधी काय होतं ते म्हटलं ते खरी या गोष्ट आहे कुणाला प्रस्ताव मंजूर द्यायचं केंद्र शासन म्हणजे ज्यावेळेला को वन संरक्षणची समिती ज्यावेळेला कोर्टामध्ये गेली त्यावेळेला आपल्या निर्बंधात की सुप्रीम कोर्टाची शेवटची परवानगी घेतल्याशिवाय मला आता परवानगी मिळणार नाही पैसे रेडी ऐंशी कोटी सही घ्यायला सुद्धा मी दोन दिवस बसलो होतो की मला ह्या अर्थ आर्थिक वर्षामध्ये म्हणजे दोन हजार बावीसचा चा जेव्हा अर्थसंकल्प मांडला तो मांडला देवेंद्रजींनी आणि त्यावेळेला मी आदल्या दिवशी सही आणली या खात्याची तुम्ही हा प्रस्ताव त्याच्यामध्ये ऍडमिट करून घ्या आणि उद्याच्या तुम्ही बजेट बजेटमध्ये हे मात्र समावेश करून ते करून टाका आमची विनंती तुम्हाला हात जोडून आहे की इतका आम्ही संघर्ष केलेला आहे आमची लोकं खालची काय परिस्थिती आहे मग दो तो दोन हजार बावीसला ॲडमिट केला त्यांनी तो माझच्या अर्थसंकल्पात त्यांनी मांडला पैसे पडू नये आज दोन वर्षे झाली पण अजून आम्हाला तिथं काम करता येत नाही मला आता काम होईल बिबड समोर काम चालू होईल एका बदला बिबट्याच्या बाबतीमध्ये आम्ही सर्वच संवेदनशील आहे हा शेड्यूल वनचा प्राणी शेड्यूल टू करा हे म्हणणं सुद्धा किती धाडसांचं आहे हे मांडलं आहे कोणी हे कलेंटर सवर मांडलं आहे शरद सरोवरने कुणाच्या डोक्यात तरी आहे का शेड्यूल वनमुळं तुम्हाला त्रास आहे ना करायला आपल्याला हरकत काय शेड्यूल टू साठी आपण प्रयत्न करू म्हणजे आपल्याला अजून काम करायला सोपं जाईल दुसरी गोष्ट आपत्कालीनचा विषय सुद्धा आपण त्यावेळेला मांडला मला कन्नड साहेब विचारता सो हे तुमच्या डोक्यात येतं कसं काय तुम्ही नवीन नवीन गोष्टी आणता कसं काय त्याचं कारण सांगतो कशा येतात आपण जर चोवीस तास जर आपण फक्त माणूस आणि माणसाच्या तालुक्याच्या बाबतीतला आपण जर जडगडीचा बारकाईने अभ्यास केला तर याच्यावर आपल्याला सगळे मार्ग मिळतात असा एकही गोष्ट नाही की या संघर्षात कुठला मार्ग मिळणार नाही शंभर टक्के आपल्याला सगळे मार्ग मिळतील आज मी आपल्याला सांगतो की आम्ही एकत्र सही मंडळी जे आता काम करणार आहे ते विश्व या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने आम्हाला फार महत्वाचा आहे हा तालुका आम्हाला मॉडेल करायचा आहे महाराष्ट्र राज्याचा ह्या तुम्ही तुम्ही सगळे आम्ही जे सगळे आज म्हणतो की आज खोले साहेबांचं मी भाषण बायक ऐकलं आहे ते म्हणले तुम्ही असं करा आमची सूचना आहे तुम्ही असं घटक आहे साहेब आमचे सूचना नाही तुम्ही आमच्या बरोबरीने काम करायचं आपण सगळे एकत्र काम करायचंय कारण तुम्ही हॉट सीटवर आहात तुम्ही आमचे खासदार आहात मला जर कोणी विचारलं उद्या की शरूण लोकसभेचे तुमचे खासदार कोण तर आमचे खासदार कोण आहे काय आहे आम्ही आमचे खासदार आहे अमोल कोल्हे साहेब त्यामुळे आपण एकत्र आहोत सगळे आणि तुम्हाला समका कुठल्याही युत्या आगाड्या कामाला थांबवत नाही मी मनसेचा एकमेव आमदार होतो थांबलो गाव म्हणजे रेकॉर्ड ब्रेक दोन हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपये गुण हवे तुमच्या सर्वांच्या साक्षी हा अल्लारा माणूस आहे बी मग त्यावेळेला मला काय नाही बरं असं मग हस्पेंड मेकर लागला की बाबा तुम्ही आता मनसेचे एकमेव होई मग तुम्हाला निधी मिळणार नाही <laughs> ही आज जी क्रांती झाली ना सर्व या क्रांतीच्या पाठीवर पर्यटन तालुका झाला पर्यटनचा आता मला डी पी आर मांडायचा आहे मला त्याचा आराखडा मांडायचा आहे पाच हजार कोटीचा किती त्याची मोठी बैठक घ्यायची त्या ते बैठकीला मला हे सगळ्यांना बोलवायचं आहे आपल्या सर्वांना बोलवायचं आहे पत्रकारचा सगळ्यात मोठा घटक आहे आमचा घातला आपल्या सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं आहे आणि अनेक असलेल्या मग तुमच्या पक्षापासून वनस्पतीपासून निसर्गापासून फॉरेस्टपासून तुमच्या डॅमपासून या पर्यटनाचा याच्या निवडी सगळे जेवढ्या फॅसिलिटीज म्हणजे तालुका म्हणजे काय सगळे घटक म्हणजे तालुका त्या सगळ्यांचा समावेश हा करायचा आहे आपल्याला पाच हजार कोटीमध्ये म्हणजे तुमचं पुरातत्व खातं सुद्धा त्याच्यामध्ये आलं आणि सगळ्या गोष्टी घेऊन फॉरेस्ट सुद्धा आपला सगळ्यात मोठा सहभाग असणार आहे आपल्या पर्यटन हे सगळं केल्याशिवाय तुम्हाला पर्यटन मांडता येणार नाही बरे ने ना एक ते नेहमी नेहमी मांडण्याची गोष्ट नाही आहे आराखडा एकदाच मांडला जाणार आहे आणि पाच हजार कोटीचा शाश्वत आराखडा उद्याच्या फेब्रुवारी मध्ये मी त्यांना हट्ट करून सांगणार आहे शिवजयंतीला तर यावं लागेल ना शासनाला इकडे मुख्यमंत्री यावं लागेल बरं माझा आत्ताच करणं म्हणजे कसं असं तुम्हाला मी सांगतो माझा आत्ताच करणं म्हणजे धडक देणं असत बघू करू मग साहेबांना काय वाटेल त्यांना वाईट वाटेल काय वाटलं तर वाटलं वाटल वाटल ना माझ्यासाठी माझ्या तालुक्यातली जनता ही पहिली प्रायोरिटी आहे त्याच्यामध्ये मी कुठंही ऍडजस्टमेंट करणार नाही पहिले जनता म्हणजे साहेबांचं सा पहिलं काय काम आहे बिमट माझं पहिलं काम काय आहे पब्लिक म्हणजे ते त्यांच्या बाजूने विचार करतात मी माझ्या बाजूने विचार करतो नाही मी बिबटचा थकलो ना साहेब पण तुला आता काही यायचा धापत नाही ना साहेब तो येतोच आहे आम्हाला त्यासाठी हॉस्पिटल कशाला बांधला असता आम्ही त्याचा विचार करून झाला पण त्याला आता सवय लागली अंगावर यायची शुगर खॅन मधला झाला आता तू इथं जगतोय इथंच वाढतोय आपल्यामध्येच खातोय पितोय तर माझी विनंती एवढीच आहे आपल्या प्रशासनाला तुमचं कौतुक अजिंक्यनं के खूप केलं कौतुक अधिकारांचं करणं हे आमचं जबाबदारी आहे कारण का कौतुकासाठी आपण सगळ्या मंडळीने आता खूप आपल्या सर्वांची जबाबदारी वाढली जबाबदारी अशी वाढली आहे की जोपर्यंत आज संघर्ष थांबत नाही ना तोपर्यंत आपल्याला आता पायाला पानं बांधली पाहिजे आपण म्हणता की तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आम्हाला खूप हे सगळ्या गोष्टीमध्ये खर तर आम्हाला सुद्धा माणूस म्हणून पाहायला पाहिजे तुम्ही माणूस आहात तुम्ही आमचेच आहात वर्धेमधले पण आता आपल्याला कुणालाही डिसिप्लिन सोडून आणि विशेष म्हणजे आपल्याला जी आपली परिक्रमा आहे ती पूर्ण करण्याच्या मागे धाडसाने आता राहावं लागेल बिमट आपल्या अंगावर येतो तर आपल्याला बिबट्याच्या जा अंगावर जाण्यासाठी काय उपाययोजना करावं लागतील कसं थांबवं लागेल तुम्ही जे सहिले ना सौर कुंपनचं अतिशय बेस्ट आहे त्यांना रिझल्ट सुद्धा चांगला आहे आता नवीन नवीन उपाययोजना घेऊन आपण जेवढं काय पैसा लागेल आपण तो देणार जाऊ राज्यातला पहिला करेक्ट आहे त्यामुळे आपल्याला जे काय करायचं हे सगळं उपकरणं घेऊन या सगळ्या गोष्टी घेऊन आपल्या कॅमेरेस घेऊन त्याला सर्व काय करून आपल्याला काही नेट बेल्डचा विचार आपण केलेला आहे शेतकऱ्याचा नेट बेल्डचा सुद्धा तर या सगळ्या उपाययोजना घेऊन आपल्याला आता जोरात खाली उतरायचे हॉलटेन तुम्हाला सर्वांना आपला बिबटतरा सुरक्षित राहिलाच पाहिजे पण जुन्नर तालुक्यातला एकही मनुष्य प्राण्यांचा बळी जाता काम नाही ही शपथ मात्र आपल्या सर्वांना घेतली पाहिजे मी, मी हे तुम्हाला सांगायला उभा आहे दुसरं मी आहे तुम्ही आहे ना आम्ही पण माणसं आहे आम्ही पण शेतकऱ्यांची मुलं आहे आता हे डायलॉग नाही डायलॉग बाजी चालणार नाही आपल्या सर्वांना कामाला ला लागावं लागेल चॅलेंज स्वीकारावं लागेल की आम्हाला एकही मनुष्य प्राणी आमचा जाता कामा नाही मग जेवढ्या काही सिस्टीम अद्याप तुम्ही आणलेल्या आहेत त्या आपल्याला घेऊन उतरायचे आता मध्ये सुद्धा आता लोकांना वाटायला खरोखर तर आपल्या मानेला जर खरोखर तसं जर पट्टा सुरक्षा जर वाटत असेल आणि खाली बाकून काम करतात केला पंजाब असला तर माणसाचा काही जीव जात नाही पण मात्र इथं पकडलं कुठं आपल्या मागून पकडलं आपल्या पुढे याला काय त्याला मदत नळणीचा घोट मराठी भाषेत शुद्ध शेतकरी भाषेत आपल्या तो नळणीचा घोट तो जर घेतला एकदा वाघाने किंवा बिबट्याने तर माणसाला कुठेही संधी राहत नाही त्यामुळे मला असं वाटतं की ज्या उपाययोजना आपण घेऊन चाललो आहे त्याच्यावर आपण खूप जबरदस्त आणि त्याची आपल्याला ऑर्डर द्या तुम्हाला कळलं ना आता की आपल्याला सौर करणे आपल्याला आपल्याला आपलं चांगलं चाललेलं आहे आणि काही लोकसहभाग आहे लोकसहभाग फार छोटा आहे सात साडेसात हजार म्हणजे नगण्य आहे ना तो सगळ्यांनी केला पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये आता उतरलो पाहिजे आपण सुद्धा याच्यामध्ये एक पाऊल सर्वांनी गावकऱ्यांनी पुढे आलं पाहिजे काही वन समितीचे अध्यक्ष नुसत्या खुर्च्यावर हो बसून आहेत काम काय करत नाही त्याची लिस्ट तुम्ही तयार करा तुम्ही बैठका लावा त्याच्यामध्ये आम्हाला सांगा की साहेब याच्यामध्ये लक्ष घाला आम्ही त्यांना जागृत करू हे काम करण्याला जे प्रॅक्टिकलला जे आपण काम करायला पाहिजे ना बघा आता मी गोड गोड बोललो भाषण केलं घरी जाऊन जेवणा झोपलो माझी बाईचा पूर्ण सुरक्षित एखादा माणूस मिळाला काय फायदा झाला पण मी इथून उठलो आणि तुम्ही इथून उठले आणि सगळेजण कामाला लागलो तर होणाऱ्या घटना आपण ॲटलिस्ट थांबू करू शकतो राहिला विषय ला सगळ्या लाटीचा विषय त्याच्यावर मी फार त्याच्यावर जबरदस्त पद्धतीचं कॅम्पेनिंग आताच्या उद्याच्या अधिवेशनामध्ये आहे काही जरी झालं तर तुम्हाला काय करायचं ते करा, करा राज्यामध्ये आम्हाला माहीत नाही परंतु या शिरूरच्या चार तालुक्यामध्ये जुन्नर आंबेगाव खेड शिरूर या चार असलेल्या तालुक्यामध्ये आमचा हक्क आहे आमचा अधिकार आहे आम्ही एकही जीव जाऊ देणार नाही आम्हाला सकाळची थ्री पेज लाईट पाहिजे हे शंभर टक्के करून घेण्यासाठी मी त्या ठिकाणी भांडणार आहे तर लागेल ना आपण म्हटलं ते करतील त्यांच्या उपाययोजना नाहीये त्यांच्या हातात नाहीये त्यांच्याकडून शॉर्टेज नाहीये तुम्ही राज्य ना काय करायचं ते तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही ठरवा आम्हाला इथं चार तालुक्याला मात्र आमचा अधिकार पाहिजे आम्ही त्यासाठी भांडणार आहोत आणि हे केल्याशिवाय आपल्याला कोणीही त्या तुम्हाला मी सांगतो त्या ठिकाणी आपल्याला प्रदान होणार नाही आयुष्यामध्ये तुम्हाला काय वाटतं आपण जर घरी बसून म्हटलं असं स्वराज्य पाहिजे मिळालं असतं का गा? महात्मा गांधी म्हणायचे एक गाल मी पुढं एका गालावर मारले दुसरा पुढं करतो द्या तुम्हाला कधी स्वातंत्र्य नेताजी सुभाषचंद्र बाहेर पडले नेताजी सुभाषचंद्र आणि ते बोलले आप मुझे खून दो दूंगा अरे काही संघर्ष करणार का नाही करणार संघर्ष करावा लागेल संघर्षाशिवाय ह्या मातीला रंग नाही रूप नाही आपण सगळं संघर्षला लागूया हातात हात घालून तुमची साथ आम्ही सोडणार नाही चव्हाण साहेब काळजी नका करू असं घाबरून राहायचं नाही एकदम जोरात राहायचं सर टाईट फिट फटाफट काम करायचं मी बैठका घेणार दर महिन्याला आधीच जाऊ द्या आधीच जसं वातावरण आमचा बाबा शांतो आता मित्रा थोडा कडक बाब आहे फरक आहे आमच्यामध्ये दोघांमध्ये आम्ही मित्र आहोत होतो राहू राजकारणामध्ये ते राजकारणचे दिवस तेवढ्यापुरते असतात पण तालुका आपल्याला एकत्र चालवायचा आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे तुम्ही सर्वांनी निर्भीडपणे या सगळ्या उपाययोजनांचा विचार करा अवेअरनेस फार गरजेचा आहे सर्वांनी जागरूकता पाळा माझीसुद्धा दर महिन्याची किंवा दर पंधरा वर्षाची बैठक तातडीची कधी वाटलं तर माझ्या दोन सुद्धा आम्ही घेऊ आम्ही सगळी डिपार्टमेंट बसू आणि फटाफट याच्यावर निर्णय करू तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही आज मला आनंद या गोष्टीचा आहे दोन हजार अठराचा प्रोजेक्ट जो मांडला गेला त्याचं आज भूमिपूजन झालं आणि ह्या ठिकाणी त्या भूमिपूजेचा नारळ फोडला असं प्रसंग आपल्या सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो आता चाळीसची आधीची संख्या वाढेल त्याच्यानंतर पुढं अजून परत चाळीसची वाढेल साहेब म्हटले की माझ्या डोळ्यासकत काही ना काही नवीन घडले साहेब चांगलं काम करा आणि तुमच्या डोळ्यासमोर अजून बरंच काही घडेल ही बिबट सफारी पण मी चालू करेल फक्त आता आपल्याला कमी झोपायचं जास्त काम करायचं दोघांनाही दोघांना कमी झोपायचं जास्त काम करायचं मी आहे आपल्याला आम्हाला काम आधी घ्यायचं हुशार फार आहे कमी नाहीये पण आता मात्र हात हातात घेऊन काम करू झोपत हा म्हणजे शरद सरोजाची निवडणूक डिकली झोप गेली सर्वांची राज्याची झोप गेली अरे बाकीच्या साठी हेलिकॉप्टर भाषण करायला आली पण माझ्यासाठी मला हेलिकॉप्टर घ्यायला आलो सचिन माझ्यासाठी हेलिकॉप्टर काही वेगळी स्पेशलिटी आहे का शरद मध्ये वेगळा माणूस आहे ना काहीतरी आपला माणूस आहे तुम्हाला जी माझी भीती वाटते ना ती माझ्या तुम्ही काढा पण डिसिप्लिन आहे माझ्याकडे शिस्त आहे आपण सगळ्याला काम करू तुम्हालाही कुठेही तुमचा तुम्हाला अपमान होणार नाही तुमचा सन्मान अधिकारांचा तुमचा संरक्षण माझी नैतिक जबाबदारी आहे पण ह्या तालुक्यामध्ये एकाही वडील याची काळजी आपण मात्र जास्तीत जास्त घेऊ एवढंच या निमित्ताने बोलतो आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि इथून पुढे कुठलेही शासकीय कार्यक्रम करताना आपण सर्वांनी विचार करून पत्रिका तयार करू काय काय लोकांना असं वाटतं की कारण नसल्या राजकारण आम्हाला इंटरेस्ट आहे आम्हाला सगळ्यांना बरोबर काम करायचं सगळे आपलेच आहे सुरेश भाऊ आपण सगळी मंडळी सातत्याने हाच विचार करतो आमच्या अंडे साहेब इथं बसले इरिगेशनचं आहे इरिगेशनचं कौतुक करू त्या बिचारी जागा आपल्याला दिली म्हणजे तो पैसे घेऊन का, का, का व्हायला

ठीक आहे त्याच्यावर तुम्ही आता आम्हाला के लोटेड केलेलं आहे आम्ही त्याच्यावर विचार करून ठीक आहे येस सर थँक्यू धन्यवाद आपल्या सर्वांना खूप आनंदात राहा सुखात राहा चांगले राहा चांगला विचार करा वाईट विचार करू नका आणि वाईट काय कुणाला पाठवायचा प्रयत्न करू नका सगळ्यात चांगला हालमेल करा आपल्या मनात पॉझिटिव्ह ठेवा शिवरायांचे विचार मनामध्ये आणा म्हणजे वाईट विचार मनामध्ये येणार नाही सुखी राहा आनंदी राहा जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम जय आदिवासी